राज्य सरकारनं देशी गाईला राजमातेचा दर्जा दिल्यानंतर संपूर्ण राज्यात नव्हे तर देशभरात त्याचं स्वागत होते. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचं आयुष्य ज्या हिंदुत्व रक्षणासाठी गेलं ना, त्याच ठाकरेचे सुपुत्र उद्धव ठाकरेंनी गाईला दर्जा दिला. नंतर आज सामनाच्या अग्रलेखामध्ये नकारात्मक लिहिताना सत्ताधाऱ्यांना दंगल घडवायची म्हणून गाईला दर्जा दिला, अशा प्रकारचा पोटसूळ त्यांच्या पोटात उठला. वास्तविक पाहता उद्धव ठाकरेकडून हे अपेक्षित नव्हतं. केवळ विशिष्ट वर्ग समुदायाची मतं विधानसभा निवडणुकीत मिळवायची म्हणून तुम्ही एवढी लाचारी, हिंदुत्व जणू काही तुम्ही काडीमोड केलं आणि आमच्या गोमातेच्या निर्णयाला विरोध केला. याद राखा उद्धवजी, नियत तुम्हाला माफ करणार नाही. आम्हाला असं वाटलं होतं की या निर्णयाचं तुम्ही स्वागत करताल, पण तुम्ही सत्ताधाऱ्यांना बैल म्हणता आणि गाईचा निर्णय दंगली घडवण्यासाठी म्हणतात. हे खरं तर Hindu धर्मीय Hindu रक्षणाचा फार मोठा अपमान तुम्ही केला असं आजच्या सामनाच्या लेखातून आम्हाला दिसून येत आहे.